नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी Congress चं ठरलंय, मनसे आणि एमआयएम सोबत Congress आघाडी करणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मनपा निवडणुकीबाबत मात्र वेट अँड वॉचची भूमिका आहे. गेल्या दोन दिवसात झालेल्या बैठकीमध्ये अनेक जिल्ह्यांमधना महायुतीतल्या पक्षांसोबतच्या आघाडीचा प्रस्ताव देण्यात आलाय. मात्र या प्रस्तावाला राज्यातील पक्षश्रेष्ठींचा स्पष्टपणे नकार आहे. महाविकास आघाडीमधील शिवसेना, राष्ट्रवादी Congress त्याचबरोबर वंचित आणि मित्र पक्षांसोबत आघाडी करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
असं आहे की आज तर आम्ही आमची भूमिका जाहीर केली, आता उद्याची भूमिका आमचे हायकमांड काय म्हणतात त्यावर चर्चा करू. आज तर आमची भूमिका स्पष्ट आहे आणि मुंबईतल्या सर्व नेत्यांची भूमिका स्पष्टपणे ठीक आहे. आणि विशेष काय की कुठलाही पक्षाची आघाडी होत असताना, युती होत असताना तो प्रस्ताव तर पाहिजे ना. बोललीच नाही म्हणजे ना मुलगी पाहायला मुलगा गेला आणि मुलगा पाहायला मुलगी गेली आणि लग्नाची चर्चा सुरू झाल्या. अरे कुठेतरी ते एकाला तरी जाऊ देत पोहे खायला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.